नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण आज घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचे 1500 रुपये कधी मिळणार आहेत आणि ज्या महिलांना जून महिन्याचे पैसे म्हणजे 1500 रुपये मिळाले नाहीत त्या महिलांना आता ते 1500 रुपये कधी मिळणार आहेत हे संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तसेच आत्ता जुलै महिन्याचा हप्ता किती तारखेला मिळणार आहे, कोणकोणत्या महिलांना मिळणार आहे आणि कोणकोणत्या लाडक्या बहिणी अपात्र केलेल्या आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. अर्ध्यावरती व्हिडिओ सोडून गेला तरी अपूर्ण माहिती तुमच्यासाठी नुकसानदायक नक्कीच ठरू शकते. त्यामुळे पुन्हा विनंती करतो की व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या लोकप्रिय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांसाठी एक मोठी आणि दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. ही योजना जुलै 2024पासून सुरू करण्यात आली होती आणि आतापर्यंत पात्र लाभार्थींना सलग 12 हप्ते म्हणजेच 12 महिने मिळालेले आहेत. जुलै 2024 ते जून 2025 या कालावधीतील एकूण 12 हप्त्यांची रक्कम पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आली आहे. जूनचा हप्ता काहींना प्रतीक्षा कायम. मित्रांनो, जुलै 2025च्या पहिल्या आठवड्यात लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता म्हणजेच जून महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता लाभार्थी महिलांच्या खात्यात ट्रान्सफर करण्यात आला. यासाठी लागणाऱ्या 3600 कोटी रुपयांच्या निधीला जून अखेरीस वित्त विभागाची मंजुरी मिळाली होती. मात्र काही महिलांनी अशी तक्रार केली आहे की त्यांच्या खात्यात जूनचा हप्ता अजूनही जमा झालेला नाही. पात्र महिलांसाठी खुशखबर आहे. माध्यमांमध्ये प्रसिद्ध झालेल्या बातम्यांनुसार ज्यांच्या खात्यात जून महिन्याचा हप्ता आलेला नाही त्यांना जुलैच्या हप्त्यासोबतच जूनचा हप्ता एकत्रच मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच अशा महिलांच्या खात्यात पात्र असल्यास एकूण 3000 रुपये ट्रान्सफर होण्याची शक्यता आहे. मात्र याबाबत जूनपर्यंत सरकारकडून कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे सर्वांचे लक्ष या दिशेने लागले आहे. जूनचा हप्ता कधी मिळणार? मित्रांनो, जिथे जूनचा हप्ता जुलैच्या पहिल्या आठवड्यात देण्यात आला तिथे आता महिलांना जुलैच्या हप्त्याची प्रतीक्षा लागली आहे. काही अहवालानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै महिना हप्ता जुलैच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यांपर्यंत पात्र महिलांच्या खात्यात जमा केला जाऊ शकतो. योजना बंद होणार नाही की उलट पैसे वाढणार हा देखील प्रश्न आता लाडक्या बहिणीच्या समोर उभा राहिलेला आहे. मित्रांनो, दरम्यान विरोधकांकडून योजना बंद होईल असे दावे करण्यात येत असताना भाजपचे आमदार राम कदम म्हणाले की विरोधक म्हणत होते की योजना सुरूच होणार नाही, पण आम्ही ती योजना सुरू करून दाखवली आणि करोडो महिलांना आर्थिक मदत दिली. आता ते म्हणतात की ही योजना 2 महिन्यात बंद होणार आहे. मी त्यांना सांगू इच्छितो की ही योजना आता कधीही बंद होणार नाही, उलट यामधील रक्कमही वाढवली जाईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांच्या खात्यात दरमहा 1500 रुपये जमा केले जात आहेत. आतापर्यंत 12 हप्त्यांमधून एकूण 18,000 रुपये लाडकी बहिणींना मिळाले असून जुलै महिन्याच्या हप्त्याची महिला लाभार्थी आतुरतेने वाट पाहत आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो, आता लाडक्या बहिणींना जे जुलै हप्त्याचे पैसे आहेत ते आता तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि नक्कीच हे पैसे जमा झाल्यानंतर महिलांना पुन्हा एकदा एक मोठा आधार मिळणार आहे. अपेक्षा करतो की माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.